मुंबई ही मायानगरी, स्वप्नांची नगरी, जिथे प्रत्येक जण आपलं नशीब आजमावण्यासाठी धडपडतो. पण या चकचकीत शहरात एक स्वप्न आहे जे प्रत्येकाच्या मनात घर करून आहे, स्वतःचं हक्काचं घर. रात्री झोपताना डोळ्यांसमोर येतं ते छोटंसं पण आपलंसं घर, जिथे कुटुंबासोबत हसणं, खेळणं आणि आयुष्याचे रंग भरणं शक्य आहे. पण मुंबईत घर घेणं म्हणजे जणू चंद्रावर जाण्यासारखं. किमती इतक्या गगनाला भिडल्या आहेत की सामान्य माणसाचं स्वप्न स्वप्नच राहतं. आता या स्वप्नाला पंख मिळणार आहे. सिडको आणि म्हाडा घेऊन येत आहेत तुमच्या खिशाला परवडणारी घर. चला जाणून घेऊया कसं आणि कुठे मिळणार आहे तुमचं स्वप्नातलं घर. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. मुंबई, ठाणे, नवी मुंबई या सगळ्या ठिकाणी मालमत्तेच्या किमतींनी आकाशाला गवसणी घातली आहे. वन बी एच के फ्लॅटची किंमत कोटींच्या घरात गेली आहे. सामान्य नोकरदार माणूस दिवस रात्र मेहनत करतो, पण घर घेण्याचं स्वप्न काही पूर्ण होत नाही. पण आता सिडकोने एक भन्नाट योजना आणली आहे जी तुमच्या स्वप्नांना प्रत्यक्षात उतरवणार आहे. नवी मुंबईत परवडणाऱ्या किमतीत घरे उपलब्ध करून देण्यासाठी सिडकोने लॉटरी जाहीर केली आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. आता तुम्हाला नवी मुंबई सारख्या मोक्याच्या ठिकाणी स्वतःचं घर मिळू शकतं आणि तेही तुमच्या खिशाला परवडेल अशा किमतीत. सिडकोने जून दोन हजार पंचवीसच्या अखेरीस तब्बल वीस हजार घरं विक्रीसाठी उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतलाय. यात मागील गृह योजनेतील शिल्लक राहिलेली सोळा हजार घरे देखील समाविष्ट आहेत. सिडकोच्या संचालक मंडळाच्या बैठकीत यावर शिक्कामोर्तब होणार आहे. याआधी सिडकोने सव्वीस हजार घरांची लॉटरी काढली होती, पण अपेक्षित प्रतिसाद न मिळाल्याने काही घरे शिल्लक राहिली. पण आता ही नवी लॉटरी सामान्य माणसांसाठी एक मोठी संधी घेऊन येत आहे. विशेष म्हणजे या योजनेत वाशी, खारघर आणि द्रोणागिरी यांसारख्या मोक्याच्या ठिकाणी घरे उपलब्ध असणार आहे. नवी मुंबईत नव्याने बांधलेलं विमानतळ आणि रस्त्याचं वाढतं जाळं यामुळे ही ठिकाणं आता आणखी महत्वाची झाली आहेत. आता तुमच्या मनात प्रश्न येत असेल की ही घरे नेमकी मिळणार तरी कशी? तर सिडकोच्या या लॉटरीसाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागेल. सिडकोच्या अधिकृत वेबसाईटवर H T T P S colon double slash CIDCO India dot com यावर सगळी माहिती उपलब्ध असेल, त्यामुळे तिथे नजर ठेवा. अर्ज करताना काही अटी असतील, जसं की तुमचं वार्षिक उत्पन्न, घर नसण्याची अट आणि वयोमर्यादा. या सगळ्या गोष्टींची पूर्तता करणाऱ्या व्यक्तींना या लॉटरीत सहभागी होता येईल. जूनच्या अखेरीस अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. सिडको सोबतच म्हाडाने देखील सामान्य माणसांसाठी स्वप्नवत बातमी आणली आहे. येत्या दिवाळीपूर्वी मुंबईत पाच हजार घरांसाठी लॉटरी जाहीर होण्याची शक्यता आहे. इतकंच नाही तर पुढील वर्षभरात मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात एकोणीस हजार चारशे सत्त्याण्णव घरे बांधण्याचं उद्दिष्ट म्हाडाने ठेवलं आहे. म्हणजे जर तुम्ही मुंबई किंवा आसपासच्या परिसरात घर शोधत असाल तर ही तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे.
मुंबईत घर घेणं हे स्वप्न आता स्वप्न राहणार नाही. सिडको आणि म्हाडाच्या या योजनांमुळे तुमच्या हक्काचं घर तुमच्या आवाक्यात येत आहे. मग वाट कसली बघता? सिडकोच्या वेबसाईटवर जा, सगळी माहिती घ्या आणि अर्ज करायला तयार व्हा. तुमचं स्वप्नातलं घर आता फक्त एका लॉटरीच्या अंतरावर आहे. नवी मुंबईतल्या वाशी, खारघर किंवा द्रोणागिरीत तुमच्या कुटुंबासोबत नव्या आयुष्याला सुरुवात करायची संधी आता तुमच्या हातात आहे. मग तयारीला लागा आणि स्वप्न सत्यात उतरवा. सिडकोच्या या लॉटरीबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.